ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
शहर आणि राहुरी तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत दुःखद घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. दोन्ही धर्माचे नागरिक या ठिकाणी बुवासिंग बाबा मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होते. बऱ्याच पिढ्यांचा तो रिवाज त्या ठिकाणी होता, परंतु आज दुपारी एका विघ्न संतोषी माणसानं त्या ठिकाणी तालमेमध्ये असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काळी शाई त्या ठिकाणी काळा रंग लावला आणि छत्रपतींचा मुकुट त्या ठिकाणी मोडला. आणि ही घटना लक्षात आल्यानंतर राहुरी शहरातील नव्हे तर राहुरी तालुक्यातील तरुण वर्ग त्या ठिकाणी जमा झाला आणि त्यानंतर त्या आरोपीला पकडावं म्हणून जवळजवळ 2 तास नगर मनमाड रोडवर त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि आपल्या मागण्या त्या ठिकाणी पोलिसांच्या पुढे त्या ठिकाणी मांडल्या. या ठिकाणी मूळ मागणी अशी होती की 2 दिवसामध्ये त्या आरोपीला या ठिकाणी पकडावं आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा त्या ठिकाणी कशी होईल असं बघावं, अशी कलमं त्या ठिकाणी लावावी, अशी मूळ मागणी त्या ठिकाणी. आणि जर समजा 2 दिवसात त्या ठिकाणी आरोपी पकडला गेला नाही तर मग बाकीचा दुसरा कार्यक्रम त्या ठिकाणी घेता येईल, अशा प्रकारची सगळ्या कार्यकर्त्यांची भावना होती. अत्यंत दुःखद घटना आहे. राहुरी शहरामध्ये अशी घटना कधी या अगोदर घडली नाही, परंतु त्या घडल्यानंतर हिंदू लोकांच्या त्या ठिकाणी भावना थोड्याशा जास्त झाल्या आणि त्या भावना सत्याग्रहाच्या रूपाने त्या ठिकाणी व्यक्त केल्या गेल्या.
बुवासिंद बाबा हे खरं तर सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे आणि कुठेतरी छत्रपतीच्या पुतळ्याचं विटंबन करून कुठेतरी दावा केला जातो एका विशिष्ट समाजाकडनं की ही जागा आमची आहे आणि त्यातनं हा सगळा प्रकार घडला असावा.
तो वाद तिथं चालू आहे, तो वाद चालू आहे तिथे बराच दिवसाचा वाद चालू आहे.
उद्या राहुरीचा आठवडे बाजार आहे, ते बंदचे काही आव्हान वगैरे करण्यात आले?
आता सगळ्या मुलांनी या ठिकाणी ठरवलंय की तो 2 दिवस बंद ठेवायचा आहे.
या वादामागे किंवा हे सगळं होण्यामागे काय पार्श्वभूमी असावी असं तुम्हाला वाटतं?
आणि आता तो त्याचं काय त्या त्या गोष्ट करणाऱ्या व्यक्तीचा आपण काय सांगू शकतो, फक्त 2 समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी असंच त्या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे.